स्त्रीच्या चारित्र्यावर जर संशय घेत असाल तर ह्या गोष्टी निश्चित घडतात. घरामध्ये अवदसा निश्चित येते. मा पैसा येऊन सुद्धा काहीही पैसा टिकत नाही, अपत्य कुठल्याही प्रकारची प्राप्त होत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कधी. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. स्त्रीचा अपमान किंवा स्त्रीच्या चारित्र्यावर संशय घेणे हे म्हणजे पुरुष जे आहेत हे पूर्णतः चुकीची कल्पना करत असतात, लक्षात ठेवा. कारण स्त्रीसारखी पवित्र तसं चारित्र्यवान जगतामध्ये कोणच नाही. आलं का लक्षात? जरा थोडंसं मी पुरुष असून सुद्धा हे बोलतोय. जगामधील अनुभव हे प्रत्यक्ष दर्शनी समाजासमोर मांडणं हे काम आहे आमचं. वास्तविक पाहता पुरुष काय म्हणतात पहा, जगद्गुरु तुकोबाराय, कोणत्याही स्त्रीचा आम्हाला संबंध नसावा. आलं का लक्षात? स्त्रीचा म्हणतात, लक्षात ठेवा. म्हणजे इथे अशी स्त्री घ्यायची की ती 99.99 स्त्रिया वगळून 1% जे स्त्री येते तिच्यासाठी हे बोलायचं. स्त्रियांचा तो संग नको आम्हा देवा असं प्रमाण आहे त्यांचं. जगद्गुरु तुकोबाराय अशा पद्धतीनं ज्या आरती म्हणतात त्या आरती फक्त 0.01% स्त्री जर बाकीच्या सर्व पतिव्रतेचा संग नको असं कधीच म्हटलेलं नाहीत. आलं का लक्षात? जी स्त्री वैष्णव आहे तिचा किंवा भक्ती मार्गातली स्त्री आहे तिचा संग नको असं कधी म्हटलेलं नाहीत. असं जर म्हटले असते तर त्यांच्या अगोदर जनाबाई होऊन गेल्या, त्यांच्या अगोदर मुक्ताई माता होऊन गेल्या. आणि हे संतांच्या सानिध्यात लक्षात ठेवा राहून आयुष्य अशा व्यक्तींनी काटलं आणि भगवंताची भक्ती केली. स्त्रियांचा संग नको देवा, नको देऊ देवा असं ज्या अर्थी म्हणतात त्यावेळेला अर्थ कोणता घ्यायचा हा कळला पाहिजे. महत्वाची गोष्ट याच्यामध्ये. बरं, स्त्रियांचा संग आता समसमान अधिकार आहे सर्व स्त्रियांना, हे कागदोपत्री आहे फक्त, ध्यानात आलं का? परंतु मला नाही वाटत याची अंमलबजावणी आपल्या भारतामध्ये होते, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये होते असं मला नाही वाटत. कारण अनेक कुटुंब असे आहेत, लक्षात ठेवा, की जी स्त्री आहे तिला बंधनात ठेवल्यामुळं शिकलेली स्त्रीसुद्धा जे आपलं कार्य करायचं ती कार्य करू शकत नाही. जगातील पुरुष घडवण्यापाठीमागं स्त्रीचाच मोठा हात आहे, ही पुरुष प्रधान संस्कृती विसरून गेलेले. आणि त्यांना असं वाटतं की जशा पद्धतीनं आपण बाहेर वागतो, म्हणजे सध्यांच्या मुलांना असं वाटतं बरं का, लक्षात ठेवा, की आपण ज्या वृत्तीनं समोरच्या स्त्रीकडे बघतो त्या वृत्तीनंच आपली स्त्री सुद्धा इतर पुरुषांकडे पाहत असेल, तर ही पहिली गैरसमजूत तुमची दूर करा. कारण अनादिकालचे जे संस्कार आहेत, लक्षात ठेवा, त्या अनादिकालच्या संस्कारांनी जर असं असतं, इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये स्त्रिया नांदायला जातात, पुरुष नांदायला नाहीत जात. ध्यानात आलं का तुमच्या? मग तिच्यासारखा त्याग, स्त्रीसारखा त्याग कोणच करू शकत नाही, लक्षात ठेवा. फक्त एका व्यक्तीच्या जीवावरती, जिच्या बरोबर तिचं ब्रह्मदेवानी गाठ बांधलेली आहे, म्हणजे पतिदेवाच्या एका शब्दावरती, विश्वासावरती, अनोळखी व्यक्ती असताना, कुठल्याही प्रकारची ओळख नसताना तिने सर्व सर्व ज्यांनी जन्म दिला, ज्यांनी 20-20 वर्ष सांभाळले आईवडिलांना, लक्षात ठेवा, ज्यांचं सानिध्य 20, 21, 25, 30 वर्षापर्यंत ज्यांच्या सानिध्यात आहे, ते फक्त एका अनोळखी पुरुषाशी ज्याच्याबरोबर आपला विवाह होणार आहे, हे सर्व पाठीमागच्या सर्व गोष्टीचा त्याग करून ती स्त्री त्या एका पुरुषाच्या भरवशावर, लक्षात ठेवा, निघालेली असते. आणि अशा स्त्रीवर, तुमच्या भरवशावर आलेल्या स्त्रीवर जर तुम्ही संशय घेत असाल, लक्षात ठेवा, तर घरामधील लक्ष्मी जाऊन अवदसा येण्यासारखं आहे. ध्यानात येते का तुमच्या? मग ती तुमची मातोश्री असू दे, अलीकडची जी मुलं आहेत ती कंजेस्टेड माइंडेड, कारण त्यांना वाटतं की आपण जशा पद्धतीनं केलं तशा पद्धतीनंच हे बी करतील असं वाटतंय. वास्तविक पाहता तसं नसतं. चारित्र्यवानच्या बाबतीत जर म्हटलं तर स्त्रीसारखी चारित्र्यवान जगात कोण नाही. अपवादात्मक गोष्टी तेवढ्या घेऊन बसू नका. लक्षात आलं का तुमच्या? मनुष्याला कसं आहे माहित आहे का, संपूर्ण जीवन चांगलं आहे आणि त्या जीवनामध्ये एक घटना वाईट जर घडली असेल तर जेवढ्या सर्व घटना अगोदरच्या केलेल्या आहेत त्या एका घटनेमुळं लक्षात ठेवा, सर्व अगोदर केलेल्या चांगल्या घटना आपण इतरांना हा दोष देतो. आलं का लक्षात? आणि मनामध्ये सदैव या संशय वृत्तीनं राहिल्यामुळं लक्षात ठेवा, मनुष्य हा मनुष्य राहत नाही, तो राक्षस होतो. मग राक्षस आहे तिथे लक्ष्मी राहील का? तिथे अवदसा येते. आता शब्दशः अर्थ घेऊ नका. राक्षस होतो म्हणजे संशयवृत्तीनं तो पाहू लागतो, भोगवृत्तीनं पाहू लागतो स्त्रीकडे. कारण भोगवृत्ती ही पशु आणि राक्षस यांच्याकडेच आहे. तिचा भोग वस्तू म्हणून जर तुम्ही वापर करत असाल आणि तिच्यावर जर संशय घेत असाल तर घरातली लक्ष्मी तुमच्या निघून जाईल. कितीही तुम्ही आणण्याचा प्रयत्न करा, घरामध्ये लक्ष्मी राहणं शक्य नाही. पहिली महत्वाची गोष्ट, घरातली लक्ष्मी जाते आणि अवदसा येते म्हणजे काय, तर जगातील 90 ते 95% पुरुष व्यसनी बनायला फक्त कारण, आणि त्यातल्या त्यात दारूचं व्यसन लागायला फक्त आणि फक्त कारण संशय आहे. आणि तोही जी आपल्या विश्वासावर सर्व नात्यांचा, तिने भावाशी नातं सोडून विसरून आली, आई वडील बहीण मावशी या सर्वांची नाती ती विसरून तुमच्या एका व्यक्तीच्या विश्वासावरती ती व्यक्ती तुमच्याबरोबर आली आणि त्या व्यक्तीवरती तुम्ही जर संशय घेतात चाल लक्षात ठेवा, तर आयुष्यामध्ये कधीही तुमची प्रगती होणार नाही. अशा संशयखोर वृत्तीला, संशयखोर व्यक्तीला मग घरामध्ये कोणी संशयखोर असू द्या, पाळणा कधीच हलत नाही, लक्षात ठेवा. अहो लक्ष्मीच तिथे नाही तर पाळणा कसा हलेल? आणि नारायण हा जर राक्षसाच्या स्वरूपात असेल, हा आता त्या घरामध्ये पाळणा हलतो, परंतु लक्षात ठेवा मनुष्याचा नाही. ते फक्त नावाला मनुष्य म्हणून जन्माला येतात, परंतु आचरण आणि पशुसारखं त्यांचं आचरण असतं. आलं का लक्षात? जशा पद्धतीनं बाप त्याच्या वरचढ बेटा निघतो, मुलगा असू द्या मुलगी असू द्या, आणि ह्यालाच प्रारब्ध अशा पद्धतीनं म्हटलं जातं. वास्तविक पाहता अपत्य योग्य वेळेला योग्य संधी आल्यानंतरच होत असतं. ते काय इतर पशुसारखं नाहीये. ध्यानात आलं का तुमच्या? कुत्रं मांजर नाही, लक्षात ठेवा. ते हे विधीने सर्व जर तुमच्या क्रिया होत असतील, जर सर्व रेग्युलर असून सुद्धा, सगळं रेग्युलर असून सुद्धा चुकीच्या संबंधामुळं किंवा एकत्रीकरणामुळं आपल्याला मुलं होत नाहीत, अपत्य होत नाहीत. दोघांचेही रिपोर्ट चांगले असतात, परंतु अपत्य जन्माला येत नाही. मी एका वाक्यात तुम्हाला सांगतो, स्त्रीवर ज्या वेळेला संशय तुम्ही घेताय ना त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फार पुण्यवान आहात की ज्यामुळे तुम्हाला पत्नी मिळाली. आलं का लक्षात? नाहीतर आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात जावा, 100-100 ब्रह्मचारी दिसतील तुम्हाला. लक्षात ठेवा या गोष्टी. तुम्ही भाग्यवान आहात की भगवंतानी तुम्हाला लक्ष्मी दिली, परंतु तिला जर तुम्ही अवदसेसारखी वागणूक देत असाल आणि तिच्या श्रद्धेला जर कुठं तडा जाऊ देत असाल तर तुम्हाला अपत्य होणार नाहीत, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकणार नाहीत. लक्षात ठेवा. मुलं होण्यासाठी, मनुष्य होण्यासाठी, मनुष्याचे गुण येण्यासाठी, लक्षात आलं का तुमच्या? तसं काही ते डुकराला सुद्धा अनेक पिल्लं होतात ना, आलं का लक्षात? तशी बऱ्याच व्यक्तींना भरपूर पिल्लं होतात, त्यांना काही विधी नाही काय नाही, परंतु ते पुण्य त्यांचं सरत आलेलं असतं आणि त्यांना भोग त्यांचा जो आहे तो लक्षात ठेवा, पशु योनीकडे ते चाललेले असतात. लक्षात ठेवा या गोष्टी. जो वरती प्रगती करणारी व्यक्ती आहे त्याला अपत्य होतात, 1, 2, 3 अपत्य अगदी योग्य वेळेला बरं का. मात्र तुम्ही जर या क्रिया तुमच्या घरामध्ये करत असाल, त्यासाठी अनेक कारण आहेत, मी एका व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत संतती का होऊ शकत नाही. दोघंही चांगले असतात. काही काही वेळेला असं होतं, लक्षात ठेवा, की स्त्रीमध्ये दोष निघतो, पुरुषामध्ये दोष निघतो. वास्तविक पाहता दोष काहीच नसतो, परंतु तो दोष दिसून येतो. ह्याला अदृश्य शक्ती म्हणतात. आलं का लक्षात? अशीच अदृश्य शक्तीने, अदृश्य शक्ती कुणाला दिसेल? अदृश्य शक्तीलाच दिसते, की ज्याला आपण सोनोग्राफी म्हणतो. लक्षात ठेवा, पोटावरती फक्त जो बॉल आहे तो फिरवल्यानंतर पोटातील सर्व तिथं टीव्हीवरती किंवा स्क्रीनवरती दिसतात. लक्षात आलं का तुमच्या? कनेक्शन आहे याचं आणि त्याचं कनेक्शन आहे. हे अदृश्य शक्तीमार्फत आता तुम्हाला दिसते वायर जोडलेले आहे म्हणून, ते विदाऊट वायर ही ते होऊ शकतं.
महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, ही कनेक्शन असतात एकमेकाशी. संतती का होत नाही तर या वृत्तीमुळं जे स्त्रीला लक्ष्मीचा जो मान आहे तोच आयुष्यामध्ये कायमस्वरूपी राहू द्या. नवे नवे मी जी क्रिया करतो ते तुम्हाला मी सांगतो, लक्षात ठेवा. आई वडिलांच्या पाया पडणं, आपल्या पत्नीच्या सुद्धा पाया पडणं, नवे नवे माझ्यापेक्षा जे लहान आहेत ना घरामध्ये स्त्रिया, त्यांच्या सुद्धा मी पाया पडतो. समाधान फुकट मिळत नाहीये. तुम्ही जर स्त्री शक्तीचा आदर केला, लक्षात ठेवा, ही स्त्री शक्ती म्हणजेच माया आहे. आणि जो तुम्ही जर हिचा आदर केला तर ती तुमच्या पोटी संतान निश्चित देईल, जर तिचा तुम्ही आदर करत नसाल. आणि ह्या गोष्टीवरती महत्वाची गोष्ट म्हणजे विश्वास असणं आवश्यक आहे, श्रद्धा असणं आवश्यक आहे. ज्याची देवावरती श्रद्धा नाही, आलं का लक्षात? हा या देवाच्या नावावरती कमवणारे भरपूर आहेत, त्याच्या विरुद्धच मी हे बोलतोय. त्याच्यामुळं जे चांगले लोक आहेत ते बदनाम होऊ लागलेत. म्हणजे कसं ह्या स्त्रीसारखंच घडायला लागले. एक स्त्री काहीतरी व्यभिचार करते आणि त्याच व्यभिचारी स्त्रीच्या वृत्तीमुळं सर्व स्त्रियाकडे प्रत्येक त्यांचे पती संशय वृत्तीनं पाहतात. आपण आपल्या स्वतःच्या मनाला प्रश्न हा विचारावा. आपण पुढे गेल्यानंतर पत्नीचा विचार आपल्या मनामध्ये वाईट दृष्टीनं किती वेळा येतो, आपल्या आपल्या स्वतःच्या मनाला विचारा. म्हणजे आपलं कारण काय? आपल्यास अपत्य न होणे हा एक प्रकारचा रोगच आहे, लक्षात ठेवा. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे पापे येती रोगाची या रूपे. आपल्या पूर्वजन्मीचं जे संचित आहे ते संचितामधील जो हिस्सा आपण काढलेला असतो प्रारब्ध, त्याच्यामध्ये जर आपलं पाप आलं आणि हे प्रारब्धाचा भोग जोपर्यंत भगवंताची कृपा होत नाही, जोपर्यंत तुम्ही त्याला मानत नाही, जोपर्यंत त्याला तुम्ही किंमत देत नाही, आणि ती किंमत देण्यासाठी तुमच्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट संशय मावळला पाहिजे आहे. आणि संशय कधी मावळेल तर जेव्हा तुम्हाला अहंकार पूर्णपणे विसरता येईल. जोपर्यंत तुमच्याकडे अहंकार आहे तोपर्यंत आपत्ती न होणाऱ्या व्यक्तींसाठी सांगतोय, मग ते पुरुष असो किंवा स्त्री असो, फक्त स्त्रीचा मानाने सन्मान करा. निश्चित घरामध्ये मनुष्याच्याच बाळाचा पाळणा हल्याशिवाय राहणार नाही, हे दत्तगुरूंना साक्षी ठेवून मी सांगतो. फक्त जी संशयवृत्ती आहे ती संशयवृत्ती पूर्णपणे कमी करा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.